पप्पा praise Lord, good morning.
Praise Lord, good morning.
बघा, नाही नाही म्हणतात आणि चहा पितातच.
चहा पिल्यात बिन चहा पिल्याशिवाय जमतच नाही.
<laughs>
चहा पाहिजेच आपल्याला.
जरा Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल. प्रभू येशू ख्रिस्तचरणी हीच प्रार्थना, देव सगळ्यांना आरोग्य देवो, आनंदी ठेवो, सुखी समाधानी ठेवो आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. वेळ आहे सकाळची आणि आज नाश्ता नाश्त्यासाठी बनवते कांदा पोहे. तर बरेच दिवस झालं कांदा पोहे बनवले नव्हते, म्हणजे व्हिडिओ बनवला नव्हता. तर पप्पांना छान असं हलकं फुलकं काहीतरी द्यायचं असतं, तर ते बोलले की पोहे बनव. तर पोहे आम्ही मी सगळ्यांसाठी बनवणार आहे, पण कशी आयडिया लढवते आणि एकाच वेळेस पप्पांसाठी देखील आणि आमच्यासाठी देखील काय आयडिया करणार आहे आणि कसे पोहे बनवणार आहे हे तुम्हाला दाखवते. तर कांदा पोहे म्हटले की भरपूर सारा कांदा आला. तर पप्पांना पथ्य आहे, मिरची वगैरे काही खायची नाही आहे. तर पप्पा जितके हसतील ना खूप छान वाटतं. प्रयत्न असतो की ते छान हसत खेळत राहायला पाहिजेत, आनंदी राहायला पाहिजेत. तर त्यासाठीच जे जमेल ते, म्हणजे म्हणतात ना त्यांच्यासाठी काय पण, आणि तसंच आहे. तर बऱ्याच वेळेस म्हणजे कितीही आपण ठरवलं ना, आपण कितीही स्ट्रॉंग असू, काही गोष्टींमुळे मन खूप निराश होतं, पण ती निराशा येऊ द्यायची नाही. परिस्थिती काही असो, जीवनामध्ये नेहमी हसत खेळत आनंदित राहायचं. तर कांदा भरपूर चिरून घेते. तर पप्पांना शेंगदाणे नाही खायचे, कारण त्यांना कफ वगैरे होतो, त्रास होतो त्यांना. तर डॉक्टरांचं सरळ असं म्हणणं असतं की ज्या व्यक्तीला जे पचेल ते त्यां ते खाऊ शकतात. आणि खरंच येशूच्या नावाला धन्यवाद की त्याने पप्पांना चांगलं ठेवलेलं आहे. पण काल परवा पप्पांना जरा त्रास झाला आणि त्यामुळे इतकं वाईट वाटलं, पण नाही त्यांच्यासाठी खूप प्रेयर केली आणि ते स्वतः पण मग खूप निराश होतात. तर बऱ्याच गोष्टी अशा आहेत की आम्ही त्यांच्याशी त्या त्यांच्यापुढे स्पष्ट बोलत नाहीत, त्यांचं त्यांना सगळ्या गोष्टी समजून जातात. कांदा चिरून घेतलेला आहे, एक छोटा बटाटा चिरून घालते, त्यामुळे काय होतं ना की जरा टेस्ट छान येते आणि पप्पांना आवडतो बटाटा वगैरे घालून पोहे केले तर. तर शशीने मला पोहे आणून दिलेले आहेत, पोहे संपले होते. तर जसं मी सांगितलं, आजारपण कितीही मोठं असू दे, माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलं असणार, आजारपण कितीही मोठं असू दे, सहानुभूती, हळहळ किंवा कोणाची कळकळ नको असते. खरं तर प्रेम, प्रीती आणि एक काय म्हणतात त्याला पाठिंबा, एक मानसिक आधार याची खूप गरज असते. त्यामुळे जास्त पप्पांना कोण बघायला आलं ना ते पण मला आवडत नाही खरं तर. आणि काही हॉस्पिटलमध्ये बघा स्ट्रिक्ट रूल्स असतात की कोणाला सोडत नाही, आणि ते खरंच चांगलं आहे. कारण जी फीज असते किंवा ज्या मानस मा म्हणजे मानसिक त्रासातून, ज्या शारीरिक त्रासातून तो पेशंट जात असतो, आजारी व्यक्ती जात असतो, त्यावेळेस खरंच त्यांना एका शांतीची आणि गरज असते खरं तर. जे जे लोकं येतात आणि बेसिकली आपल्याकडे जी लोकं असतात तुम म्हणजे बऱ्याच ठिकाणी तुम्ही अनुभव घेतला असेल. मी कोणाला दोष देत नाही. आलं की पहिला अरे बापरे असं कसं झालं, मग हे कसं कसं झालं, जाऊ देव घेऊ, म्हणजे असं काही विचार करू नका, काय देवाची इच्छा होईल ते होईल. मग त्यामुळे ना कुठेतरी असं माणसाला खचायला होतं. त्यामुळे माझं तरी स्पष्ट मत असतं, ज्या ज्या कोणी जास्त असं विचारत होते ना, आम्ही सरळ सांगितलेले की एवढ्यात काही येऊ वगैरे नका, नंतर वगैरे या. कारण त्यांना खरंच त्यातनं रिकवर होण्यासाठी तेवढ्या शांतीची गरज असते. तर योग्य काळजी आणि योग्य जर काय म्हणतात त्याला उपचार मिळाला ना, तर ती व्यक्ती त्यातून लवकर बाहेर पडते. असंच की सहानुभूती मिळत राहिली तर ती व्यक्ती बाहेर पडण्यापेक्षा अधिकच त्यामध्ये अडकत जाईल. तर सकाळची इतकी धावपळ असते ना, त्यामुळे पटपट पटपट सगळ्या गोष्टी आता आवरायची पहिल्यापासूनच सवय आहे. आणि ते कुठेतरी खरंच देवाच्या नावाला धन्यवाद. कधी कधी काही परिस्थितीबद्दल आपण निराशा व्यक्त करत असतो, पण पुढे जाऊन कधी कधी समजतं की हां, त्या परिस्थितीमध्ये ज्या गोष्टी आपण शिकलो त्या पुढे आपल्याला भविष्यात उपयोगी येतात. तो पोहे धुवून घेते. तर पोहे पाण्यामध्ये भिजत घालायचे नसतात. तर अगदी दिव मी ज्या पद्धतीने पोहे बनवते ना, तर सकाळचे पोहे रात्री जरी खाल्ले खाल्ले ना तरी ते सॉफ्ट राहतात, मऊसूत राहतात. तर पोहे फक्त दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते निवडून घेतले आणि दोन पाण्याने धुवून घेतले. मम्मीने मस्त मला माठातलं पाणी आणून दिलं होतं, कारण गरमी इतकी वाढली आहे आणि सतत किचनमध्ये एकसारखं उभं राहून आणि कामं करताना धावपळ जी होते ना, त्यामुळे काय म्हणतात खूप गरम होतं आणि फ्रीजमधल्या पाण्याने उष्णता वाढते, त्यामुळे माठ काढलेला आहे आणि माठातलं पाणी इतकं छान वाटतं. तर तेल गरम केलेलं आहे. तेला तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये जिरे मोहरी घातले, भरपूर असा कढीपत्ता घातलेला आहे. कसा तडकन उडला ते बघा. तर छान तेल तापलेलं आहे. आता यामध्ये कांदा, तर कांदा पोहे बनवताना कांदा भरपूर घालायचा असतो, म्हणूनच कांदा पोहे म्हणतात, त्यामध्ये कंजूसी करायची नाही. तर शेवटी प्रत्येकाच्या आवडीवर आहे, कमी कांदा घातला तरीही चालेल. कांदा खूप असा करपूस भाजून घ्यायचा नाही, हलकेसा रंग परतायला पाहिजे, बदलायला पाहिजे. तर मधल्या पॅन मधल्या शेगडीवर मी एक छोटासा पॅन ठेवलेला आहे, तो कशासाठी ते सांगते. तर आता प्रत्येक वेळेस सगळेजण आळणी खाऊ शकत नाहीत आणि पोह्यांमध्ये मिरची असल्याशिवाय चव लागत नाही, त्यामुळे मी थोड्या मिरच्या ज्या हिरव्या आहेत त्या धुवून चिरून घेतलेल्या आहेत. मधल्या पॅनमध्ये थोडंसं तेल घालणार आणि पोह्यामध्ये शेंगदाणे पाहिजेच, तर शशींना, आशूला आणि बाकी आम्हाला पोह्यांमध्ये शेंगदाणे आवडतात, आम्ही तरी ॲडजस्ट करू, पण प्रत्येक वेळेस एकासाठी दुसऱ्याला ॲडजस्टमेंट करण्याची काही गरज नाही आहे. जिथे शक्य तिथे ॲडजस्ट करायचं, नसेल तर प्रत्येक ठिकाणी ॲडजस्ट नाही करायचं.
तर थोडंसं यामध्ये तेल घालते, कांदा परतते. इकडे चहासाठी पाणी ठेवलेलं आहे आणि पप्पा स्वतः सांगतात मला चहा नको. तर एक दोन तीन दिवसातून एकदा कधीतरी आता काय करते ना, थोडंसं चहा देते त्यांना, कारण माणसाला तलप असते किंवा एक सवय असते, फ्रेश वाटत नाही. आणि असंही काही रिस्ट्रिक्शन्स नाही आहेत की चहा देऊ वगैरे नका म्हणून. फक्त उष्णता वाढेल, पित्त वाढेल, कारण जी ट्रीटमेंट सुरू आहे औषधं खूप स्ट्रॉंग आहेत. तर फक्त मी एवढंच एक हिंट देते तुम्हाला की सध्या पप्पांचे रेडिएशन्स आणि किमोथेरपी सुरू सुरू आहे, तर त्यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल. तर ज्या कोणाला कळलं त्यांनी पप्पांना नक्की काय झालं हे कमेंटमध्ये म्हणजे सांगू शकता तुम्ही. यावरून समजेल की तुम्ही व्हिडिओ कितपत बघता ते. तर कांदा हलकेसा परतल्यानंतर त्यामध्ये बटाटा टाकलेला आहे, तो देखील छान परतून घ्यायचा. तर पोह्यांमध्ये जो कांदा असतो ना तो असा अर्ध कच्चा पाहिजे किंवा म्हणजे थोडासा कलर बदलायला पाहिजे त्याचा, पूर्ण कच्चाही नाही आणि पूर्ण करपूसही नाही. तर तेल तापल्यानंतर तेलामध्ये हे जे शेंगदाणे आहेत छान असे फ्राय करून घेतलेत, मस्त कुरकुरीत छान लागतात. तर आधी पप्पांसाठीचे पोहे मी कसे काढून घेते आणि मग आमच्यासाठी कसे ॲडजस्ट करते हे बघा तुम्ही. तर मी जसं सांगितलं, परिस्थिती काही दिसते ना तितकी सोपी नसते. जी व्यक्ती त्यामधून जात असते ना त्यांचं त्यांनाच माहिती असतं. तर नेहमी रडतही राहायचं नाही, पण होतं असं कधी कधी इमोशन्स कंट्रोल होत नाहीत, भावनांना आवर घालता येत नाही. मला तरी खूप असं वाटतं की ज्या दगदगीतून चार महिने जाते आहे ना, किंवा त्याआधी पण काही ना काहीतरी सुरू असतं, त्यात माझं जे प्रोफेशन आहे, त्या मेडिकलचं जे टायमिंग आहे आणि हे दिवसभराचं रुटीन, त्यामुळे कुठेतरी मलाही असं डिप्रेस व्हायला होतं. पण नाही, मी त्यातून स्वतःला बाहेर काढते. म्हणजे मी प्रेयर करते. ज्यावेळेस मला खूप टेन्शन येतं ना, मी शांत गुडघे टेकते एका ठिका शा म्हणजे रूममध्ये जाते, गुडघे टेकते, परमेश्वराशी बोलते आणि जे असेल ते देवबाप्पाला सांगते आणि देवाला सांगते की देवा तू माझी निर्मिती केलेली आहेस, दुःख किती येऊ दे, संकट कितीही येऊ दे, यातनं काढण्यासाठी तू समर्थ आहेस. आणि मग छान बायबल वगैरे वाचते. रोजचं जे ठरलेलं आहे काही होऊ दे, आध्यात्मिक गोष्टीमध्ये देखील वाढायला पाहिजे. विश्वास कधीच कमजोर पडू द्यायचा नाही, जीवनात कितीही परीक्षा आल्या तरी. तर बटाटा आणि कांदा चांगला परतून घेतलेला आहे आणि शेंगदाणे काढल्यानंतर त्यामध्ये मिरच्या परतून घेतलेल्या आहेत. तर मिरच्या देखील काढून घेते, कारण खूप तेलकट नको. त्या तेलाचा नंतर मी स्वयंपाक करताना वापर करेन. आणि ज्यावेळेस मला खूप टेन्शन येतं, मलाही वाटतं कुठेतरी जावं, मोठमोठ्याने रडावं, मनातल्या भावना व्यक्त कराव्या आणि असं खू खरंच खूप वाटतं.
पण मी जसं सांगितलं, ज्यावेळेस मी बायबल वाचते, प्रार्थना करते, मला इतकी शांती वाटते आणि तीच एक शांती आहे आणि परमेश्वराची कृपा आहे की ती मला सांभाळून ठेवते. आणि म्हणून मी सांगितलं तुम्हाला, हे खरंच देवाने मला दिलेलं स्वर्गीय वरदान आहे की कोणतीही परिस्थिती असो त्यामध्ये कसं सगळं मॅनेज करायचं, शांत राहायचं. तरी मी हे मोठे पण सांगत नाही आहेत, या परिस्थितीतून बरेच जण जात असतील, त्यांना थोडासा आधार मिळाला पाहिजे म्हणून मी हे सांगते. तर नेहमी इतरांकडनं सांत्वन मिळेल अशी अपेक्षा करण्यापेक्षा त्या परिस्थितीमध्ये स्ट्रॉंग राहायचं. तर हे बघा, कांदा आणि बटाटा परतल्यानंतर हळद, मीठ आणि साखर घातलेली आहे आणि यामध्ये एक वाटीभर पाणी घातलेलं आहे. तर पाण्यामुळे पोहे किचकिचीत अजिबात होत नाहीत, पण छान होतात. एकदा या पद्धतीने नक्की करून बघा. मी यापूर्वी बऱ्याच वेळेस ही रेसिपी शेअर केलेली आहे तुमच्यासोबत. तर बघा काय मोकळे असे छान मऊ लुसलुशीत पोहे दिसत आहेत. अजिबात त्याचा चिखल होत नाही, म्हणजे असे ते गिच्च होत नाहीत. सुरुवातीला ज्यावेळेस आपण पोहे भिजवतो, पोहे फक्त दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, ते भिजवायचे नाहीत पाण्यात. म्हणजे असे बरेच लोक असं पाण्यामध्ये भिजत ठेवतात, मग पाणी गाळतात, त्यामुळे कधी कधी असा पोह्यांचा लगदा होतो आणि मग पोहे परफेक्ट कसे भिजवायचे हे समजत नाही. तर ही एक बेस्ट टिप्स आहे. अगदी नवशिके जरी असतील तरी परफेक्ट कांदा पोहे बनवता येतील. तर पोहे छान मिक्स केले, आता झाकून ठेवलेत. तर चहासाठी मी जे पाणी घातलं होतं ते पोह्यांसाठी वापरलेलं आहे. तर इकडे विळी घेतलेली आहे, म्हणजे आडाळा, छान ओलं खोबरं किसून घेणार आहे. तर हे बघा, थोडीशी वाफ निघल्यान वाफ निघाल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर घातले, पुन्हा झाकून ठेवलंय. मस्त ओलं खोबरं किसून घेते. तर बघा आडाळा मी ओटावर कसा लावून <laughs> खोबरं किसते. तर वेळेचा वापर आणि आयडिया या दोन्हीचा हे करायचा, म्हणजे काय म्हणतात त्याला, उपयोग करायचा. कारण निवांत बसून मग खोबरं किसायला तेवढा वेळच नसतो. तर ओलं खोबरं घातलं की जरा पोह्यांना चव छान येते. तर आज ओटा रिकामा दिसतोय कारण मी भांडी वगैरे सगळी मांडून झोपले होते. तर ओटा रिकामा असेल ना बरं वाटतं. आलं ठेचून चहामध्ये घातलेला आहे. तर ओटा सतत पुसत असते, त्यामुळे तो स्वच्छ असतो. नाहीतर बऱ्याच लोकांना चांगल्या गोष्टी कमी आणि एखादी दुसरी गोष्टीमध्ये काय आपण त्रुटी काढू शकतो हेच बघत असतात. त्यामुळे तिथेच मी आलं ठेचून घेते. तर पोहे छान, हे बघा वाफ निघते. चहामध्ये चहा तिकडे बनवायला ठेवलेली आहे आणि जे शेंगदाणे आणि मिरची फ्राय करून घेतली होती त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, नाहीतर ते मग असं पानचट लागेल, म्हणजे अळणी लागेल.
तर पप्पांच्या नाश्त्याची वेळ झालेली आहे. जास्तीत जास्त सव्वा आठपर्यंत त्यांना नाश्ता देते, कधी कधी लवकर देते. तर उठल्या उठल्या पप्पांना एक ग्लास पाणी, त्याच्यानंतर मग त्यांना त्यांची पित्ताची गोळी असते, अँटासिड असतं ते देते. त्याच्यानंतर नारळ पाणी किंवा ते लिंबू पाणी. तर सध्या लिंबू पाणी स्टॉप केलेलं आहे एक दोन तीन दिवस. तर हे बघा मस्त मौलुसलुशीत असे पोहे तयार झालेत. तर मिरची शेंगदाणे काहीही न घालता पप्पांसाठी हे पोहे, त्याच्यावर थोडंसं ओलं खोबरं घातलेलं आहे, लिंबू दिलेलं आहे. तर कोणतंही डाएट एकसारखं ते ठेवायचं नाही, त्यामध्ये थोडे थोडे बदल करायचे असतात. आणि आता पप्पांना आधी नाश्ता देऊन येते. पप्पा तिकडे नाश्ता करतायत आणि आमचा देखील जवळपास नाश्ता तयार झालेला आहे बनवून, फक्त तो खायचा शिल्लक आहे. तर जी चार भांडी पडलेली आहेत ती पटकन घासून घेते, त्यामुळे काय होईल ना, गबाळा पडणार नाही. तर घर नेहमी स्वच्छ ठेवायचं, म्हणजे त्यामुळे वातावरण प्रसन्न राहतं. तर आता जे किचन आहे त्याची खोलवर स्वच्छता करायची आहे. तर वरच्यावर जमेल तितकी करतच असते. तर थोडी भांडी घासून झालेली आहेत, ते बघता बघता इकडे बघायचं असतं. तर चहा उकळल्यानंतर त्यामध्ये दूध घातलं आहे. तर थोडं थांबून थांबून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर चार भांडी न घाण करता एकाच वेळेस आपण थोडीफार ॲडजस्टमेंट करू शकतो. जसं पोह्यांचं तुम्ही बघितलं, मी आधी त्यामध्ये म्हणजे मिरची आणि काय म्हणतात त्याला शेंगदाणे न घालता साधे पोहे करून घेतले, पप्पांना ते बाजूला काढले आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांसाठी शेंगदाणे आणि मिरची जी फ्राय करून घातलेली आहे ती त्यामध्ये घालणार. तसंच चहा बाबतीत करते, मम्मीला शुगर असल्यामुळे तिला बिनसाखरेचा चहा आधी बाजूला काढून घेते आणि त्याच्यानंतर मग साखर घालते. नाही तर बऱ्याच वेळा काय होतं, तिच्यासाठी वेगळा चहा ठेवायचा, मग थोडंफार प्रमाण कमी जास्त होतं, मग ते भांडं तसंच खराब होतं, भांडीही घाण होतात आणि वेस्टही खूप होतं. त्यामुळे हे काही आयडिया करायच्या. म्हणून मी म्हटलं की फक्त विचारांची देवाणघेवाण नाही तर बऱ्याच गोष्टी तुम्हाला शिकायला भेटतात. प्रत्येकाचं रुटीन वेगळं असतं, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. आता मी पहिल्यापासून एक बिझनेस वुमन आहे, त्याच्या आधी मी जॉब करायचे. तर माझ्या सवयीनुसार म्हणजे माझ्या काय म्हणतात त्याला सोयीनुसार मी काही स्वतःमध्ये बदल करून घेतलेले आहे किंवा कशा मी काही टिप्स स्वतः वा फॉलो करते आणि त्यातून काहीतरी इतरांना शिकायला भेटेल हा उद्देश असतो. तर विचारांची देवाणघेवाण तर होतच असते. प्रत्येकाचं आयुष्य कसं आहे, प्रत्येकाचे विचार किंवा येणारी सुखदुःख त्यांना कसं सामोरे जायचं या गोष्टी देखील शिकायला भेटतात. सोबत कामाच्या बाबतीत देखील काही टिप्स आहेत त्या देखील बघायला भेटतात. तर बऱ्याच स्त्रिया फर्स्ट्रेट होतात, म्हणजे त्यांना त्रास होत असतो, कारण घर सांभाळून बाहेरचा जॉब बघायचा, मुलांना बघायचं, हे कुठेतरी याची सांगड घालत असताना ना खरंच तारेवरची कसरत होत होत असते. आणि जसं मी सांगितलं, हाताची पाची बोटं सारखी नसतात, त्यामुळे प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट इतक्या स्पीडने जमतील असं नाही.
तर इतरांचं बघून लगेच आपल्याला पण असंच जमेल किंवा आपल्याला जमत नाही म्हणून इतरांना दोष द्यायचा, ही काय नेहमी आपलंच सांगते असं पण नाही. तर प्रत्येकाच्या विचारसरणीवर अवलंबून आहे. तर चहा झालेला आहे, आमच्यासाठी चहा ओतते आणि आज सगळेजण मिळून मस्त एकत्र नाश्ता करणार आहोत, कारण शशी देखील बऱ्याच दिवसानंतर एकत्र दिसतील तुम्हाला. तर कालचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? मुलं वगैरे घरात असेल, लोण वगैरे असेल तर आम्ही छान सगळे एकत्र असतो, बरं वाटतं. तर गरमागरम वाफाळते असे कांदा पोहे, वर ओलं खोबरं, सोबत लिंबू. या तुम्हीही नाश्ता करायला. पप्पा praise Lord, good morning.
Praise Lord, good morning.
बघा नाही नाही म्हणतात आणि चहा पितातच.
चहा पिल्यात बिन चहा पिल्याशिवाय जमतच नाही.
<laughs>
चहा पाहिजेच आपल्याला.
जरा नाश्ता वगैरे पप्पांचा झालेला आहे.
Yes yes. हम्म.
हे भरले काय ग रितू? होय भरले भरले. Harshu praise Lord, good morning. Ashu praise Lord, good morning.
Good morning.
तरी बघा मस्त असे पोहे बनवलेले आहेत. या तुम्हीही नाश्ता करायला.
मी पर्सनल सोबत करू.
Praise Lord, good morning.
Good morning.
Good morning. तुझं खूप झालं गुड मॉर्निंग. तर तुम्हाला प्रश्न पडेल मम्मी हे काय करते, तर मम्मीला शुगर असल्यामुळे नाश्त्यापूर्वी जेवणापूर्वी तिला इन्सुलिन घ्यायचं आहे, तेच ती घेते. आशा आहे आजची रेसिपी, आजचे विचार, आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या ब्लॉगसह, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all.